श्री स्वामी समर्थ. मी Mahesh Kale. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण चांगला आज बघा महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवत आहोत. बघा, नवरात्रीत घटाला फुलांची माळ का वाहतात, कशी सुरू झाली ही परंपरा, ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, नवरात्रीला घटस्थापना झाल्यावर नऊ दिवस वेगवेगळ्या फुलांच्या माळा अर्पण केल्या जातात. काही जण बघा रोज वेगवेगळ्या रंगाच्या फुलाची माळा घटाला अर्पण करत असतात. बघा, यामा यामागे काही शास्त्रीय कारण तर नाही आणि ही परंपरा नेमकी कशी सुरू झाली असेल बघा, हे प्रश्न अनेकांना पडत असतील. याबाबत बघा आपण ही माहिती पाहणार आहोत. बघा, घटावर माळ वाहणे म्हणजे बघा फक्त कुळाचार. घटस्थापना झाल्यावर बघा घरोघरी वेगवेगळ्या पद्धतीने वाळ माळा वाहत असतात. बघा, त्यामुळे बघा नवरात्रीत घटावर फुलांच्या माळा अर्पण करणे हा एक बघा फक्त कुळाचार आहे. आपल्या घरांच्या ज्येष्ठांनी आपल्याला सांगितलं आहे आणि त्या परंपरेने त्या रीतिरिवाजाने आपण दरवर्षी बघा घटाला माळा वाहत असतो. अशा प्रकारे बघा ही परंपरा चालत आलेली आहे. त्यामागे कुठलंही शास्त्रीय कारण नाही. बघा, असे बघा फुलांच्या माळा बघा काही शास्त्रीय आधार नाहीत. फुलांची माळा घटावर वाहिली जाते, यामागे कुठलंही शास्त्रीय कारण नाही. बघा, तर आपण फक्त फुल वाहण्याचं आवाहन केलं गेलं, मात्र देवीला फूल किंवा फुलमाळा अर्पण करतात. बघा, मन प्रसन्न, श्रद्धा, भावना आणि भक्तिभावाने आपण माळा वाहत असतो. त्यामुळे बघा, घट म्हणजे देह आणि दिवा म्हणजे प्राणज्योत. घट म्हणजे आपला देह आणि अखंड दिवा म्हणजे प्राणज्योत. बघा, त्यामुळे ही प्राणज्योत तेवत ठेवायची आहे. हा प्राणज्योत तेवत ठेवल्याने बघा तेल असते त्यामध्ये, ते तेवत राहते आणि आपलं शरीर एनर्जीने म्हणजेच शक्तीने तेवत राहील, त्यासाठी प्रयत्न करत असतो. नवरात्रीत नऊ दिवस शक्तीची उपासना म्हणजे आईची उपासना असल्याचे असलेले आपण सांगत असतो. बघा, माळां माळांचे दिसतात वेगवेगळे प्रकार दिसतात. बघा, आपल्या घरी चालत आलेल्या परंपरेनुसारच फुलांची माळ घटावर वाहिली जाते. सुरुवातीला बघा जेव्हा सुई अस्तित्वात नव्हती तेव्हा हार किंवा गजरा हा धाग्याला गुंफून तयार केला जायचा. आता बघा आता बघा आता देखील बघा देवीला वेणी ही धाग्यामध्ये विशिष्ट पद्धतीने गुंफूनच बनवलेली जाते. तर बघा, माळ म्हटल्यावर गुंफणे हे महत्त्वाचे आहे. माळ तयार करताना त्यात विशिष्ट रंगाची फुले असायला हवीत. बघा, असेही काही नाही, निसर्गाने जे फुलं दिलेले आहेत आणि जे तुमच्याकडे उपलब्ध आहेत ते तुम्ही फुले घेऊ शकता. बाजारामध्ये पण तुम्हाला भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे फुलं भेटत असतात, तुम्ही त्यांचीही माळा करू शकता. बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माळा कुठल्या घ्यायच्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार माळा घेऊ शकता. बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. परत पुन्हा भेटूया अशा नवीन महत्त्वपूर्ण माहितीसहित व्हिडिओ व्हिडिओसहित.